नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
निषेध आंदोलनासाठी आम्ही बसलेलो आहोत. किती वेळा आम्ही निषेध व्यक्त करावा? प्रत्येक वेळी आमच्या हिंदू कार्यकर्त्यांची हत्या केली जाते. परवा यशस्वी शिंदे या ताईंनी लव जिहाद एका हरामखोर जिहादी मुसलमान जिहादींनी यशस्वी ताई शिंदे यांना नामाज अरा त्यांना संपवण्यात आला आणि मोठे दगड घेऊन त्यांच्या तोंडावर टाकून त्यांना मृत्यूदंड देण्यात आला. या हरामखोर जिहादी वृत्तींना टणकावून सांगतो, आमच्या ज्या कार्यकर्त्यांना, बजरंग दलच्या कार्यकर्त्यांना त्यांना एकटा बघून त्यांना जे जीव जीव घेण्याचा प्रकार झालेला आहे याचा निषेध करतो आणि महाराष्ट्र सरकारला विनंती करून सांगतो, तुम्ही या लव जिहाद विरोधात कायदा करा. कायदा जर तुमच्याकडून होत नसेल तर आम्हाला सांगा. आमच्या हात मोकळे कायद्याने बांधलेले आहेत, पण आम्ही शस्त्र घ्यायला लाव लागलो, रस्त्यावर उतरलो तर एकही हिंदुत्ववादी कार्यकर्त्याचा जीव जाणार नाही, याचे आम्ही ठाम आम्ही शाश्वती देतो. का म्हणजे आम्ही साम दाम दंडभेद आम्ही आमच्याकडे सगळंच आहे. या मुसलमानांना समजावून सांगा, या जिहादी लोकांना समजावून सांगा की आमच्या आई बहिणीवर लव जिहादवर अत्याचार करू नका, अन्यथा हिंदू राष्ट्र सेना असेल, बजरंग दल असेल, आम्ही रस्त्यावर उतरून या जसं तसं उत्तर देऊ. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र.
एकनाथसाहेब शिंदे आणि देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार या सगळ्यांना विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या वतीने विनंती आहे की जो हल्ला केलेला आपलं बजरंग दल कार्यकर्त्याला हत्या केलाय त्याच्यावर फाशीची शिक्षा झालीच पाहिजे आणि त्याच्या घरावर बुलडोजर चढलीच पाहिजे आणि जे हत्या झालेला कार्यकर्ता आहे त्याचा आर्थिकसाठी सरकारने त्याच्यावर विचार करून त्याला योग्य ते मानधन द्यावी आणि त्याचं घर कसं चालतंय त्याच्याकडे लक्ष द्यावे. जय श्रीराम, जय गोमाता.
वाहिनीचे कार्यकर्ता यशस्वीताई शिंदे यांच्यावर झालेली ही क- ठ- ठरवून केलेली हत्या आहे, हे तर माहीतच आहे. जी लाडकी बहीण योजना केलेली आहे ना, ते योजना चालव म्हणजे बहीण तरी टिकलीच पाहिजे आपल्या घरातली. हे तर कळून शासनाने लव जिहादवर लव जिहाद मी म्हणतो यार करावी आणि ज्या जो जिहाद आहे त्याच्यावर गुन्हा अ, त्याच्याच पाहिजे आणि अशी कठोर शिक्षा झाली पाहिजे की त्या ते शिक्षा बघून दुसरा जिहाद तयार झालाच नाही पाहिजे. जय श्रीराम.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.